मधुमेह, मूतखडा, बद्धकोष्ठता, रक्तदाब, त्याचबरोबर तोंड येणं या सगळ्यांवर रामबाण उपाय म्हणजे आपली रानभाजी कुरडूची, ज्याची देठ लाल असतात आणि ह्याची चव लाल मठासारखी लागते. आज ती कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी भरपूर सारा लसूण लोखंडी भांड्यामध्ये ठेचून घेतला आहे. त्याचमध्ये तेल टाकलं आहे, हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. लसणीचा कलर चेंज झाला की दोन मोठे कांदे थोडेसे जाडसर चिरून टाकायचे आहे, कारण पालेभाजीमध्ये असे जाडसर कांदे खूप छान लागतात. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि स्वच्छ धुवून कट केलेली ही कुरडूची भाजी टाकायची आणि विदिन सेकंदमध्ये ही भाजी तयार होते. वरून भरपूर सारं ओलं खोबरं टाकायचं आणि गरमागरम ही भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करायचे, खूप छान लागते. आजच्या जेवणामध्ये होते गरमागरम तांदळाची भाकरी, त्याचबरोबर भरपूर सारं तूप घातलेलं वरण भात, फोडशीची भाजी आणि टोमॅटोची चटणी. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, पापड राहिलाच.